Ahmedabad एअरपोर्टवरच्या विमान दुर्घटनेनंतर संपूर्ण जग हादरून गेलेलं आहे. एअरपोर्टवरनं विमानानं उड्डाण केलं आणि अवघ्या काही सेकंदातच या विमानाचा जागच्या जागी कोळसा झाला. शेकडोंचा यात मृत्यू झालाय. एअर इंडियाचं हे विमान होतं आणि ज्या विमानाचा अपघात झाला किंवा जे विमान दुर्घटनाग्रस्त झालं ते विमान बोईंग 787 होतं. हे बोईंग 787 विमान नेमकं असतं कसं असा प्रश्नही अनेकांना पडला. त्याचंच उत्तर देणारा हा Special Report पाहूया. विमान अपघातामुळे जगभरात खळबळ. अहमदाबाद विमान अपघातात शेकडो मृत्यू. बोईंग 787 विमान असतं तरी कसं? गुजरातच्या अहमदाबादमधील विमान अपघातानं भारतच काय पण संपूर्ण जगभरात मोठी खळबळ उडालेली आहे. अहमदाबादहून लंडनसाठी हे विमान निघालं होतं, मात्र विमानानं उड्डाण केलं आणि अवघ्या 7 ते 8 मिनिटात हे विमान कोसळलं. ज्यात शेकडो प्रवाशांचा मृत्यू झालाय. एअर इंडियाच्या बोईंग 787 विमानाला हा अपघात झाला. त्यामुळे बोईंग 787 विमानाची आता चर्चा सुरू झालेली आहे. म्हणूनच हे विमान नेमकं असतं कसं आणि त्याची वैशिष्ट्य काय आहेत पहा. लंडनला जाणारं अपघातग्रस्त विमान ड्रीमलायनर बोईंग 787. हे विमान लांब पल्ल्याचं असून अत्यंत आधुनिक बनावटीचं आहे. बोईंग 787 विमानांना इंधन कमी लागतं, त्यात अत्याधुनिक सुविधा. एअर इंडियाकडे बोईंग 787 प्रकारची 29 ड्रीमलायनर विमानं. टाटाने एअर इंडिया विकत घेतल्यानंतर आणखी 20 विमानांची ऑर्डर दिली. बोईंग 787 मॉडेल अन्य मॉडेलपेक्षा अधिक सुरक्षित मानलं जातं. हे विमान वजनानं हलकं, 2 इंजिन्सचं लांब पल्ल्याचं रुंद आकाराचं असतं. बोईंग 787 विमान 242 ते 330 प्रवाशांना घेऊन उडण्यास सक्षम. बोईंग 787 विमानांचा उड्डाणाचा पल्ला 14,010 किलोमीटरपर्यंत. बोईंग 787 विमानाचा वेग प्रतितास सुमारे 903 किलोमीटर इतका आहे. ढाचा 50% कंपोजिट म्हणजेच कार्बन फायबर मटेरियलपासून बनलेला. जुन्या विमानांच्या तुलनेत या विमानांना 20 ते 25% कमी इंधन लागतं. मोठ्या काचा, उत्तम केबिन प्रेशर, कमी आवाज आणि मूड लाइटिंगच्या सुविधा.
एकूणच विमान प्रवासासाठी सर्वाधिक उत्तम आणि अत्याधुनिक सुविधा असलेलं हे विमान आहे. त्यामुळे बोईंग 787 विमानातून प्रवास करण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात. बोईंग 787 हे विमान आरामदायी प्रवासासोबतच सुरक्षित प्रवासासाठीही चांगलं आहे. त्यामुळे याच विमानाचा आता अपघात झाल्यानं अनेकांना आश्चर्य वाटतंय. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.